माणसं जपता आली पाहिजेत. पैशाचा हिशोब कधीही करता येतो. बाहेर पड या निराशाच्या गर्दीतून, कारण आयुष्य एकदाच मिळणार आहे. वाईट नाही मी, फक्त सगळ्यांना आवडत नाही. जपत जपत मन साऱ्यांचे, मी शिल्लक उरलोच नाही. एखाद्याला हरवणं तसं सोपं आहे, पण मन जिंकणं खूप अवघड. ओढ असायला हवी, वेळ आपोआप मिळतो. माणसं कधीच बदलत नसतात, कालांतराने ती मुळात कशी आहे हे कळतं. ओढ म्हणजे काय हे त्याला कळतं ज्याने खरं प्रेम केलेलं असतं. जखम कधीच बरी होत नसते, फक्त त्याची सवय होऊन जाते. जग बदलायला वेळ लागतो, पण आपली माणसं बदलायला क्षण देखील पुरेसा असतो. नातं ते टिकतं ज्यात शब्द कमी आणि समज जास्त, तक्रार कमी आणि प्रेम जास्त, अपेक्षा कमी आणि विश्वास जास्त असतो. काही गोष्टी मनाला लागतात आणि काही गोष्टी आपणच लावून घेतो. निस्वार्थ वगैरे काही नाही, हे जग फक्त मतलबी आहे. आयुष्यात उजेड आला की अंधारात मदत करणाऱ्याचा विसर पडतो. तुम्ही सगळ्यांना सगळं समजावू शकत नाही. वेळेसारखा आहे मी, ज्याला कदर नाही त्याला पुन्हा भेटत नाही. नात्यापेक्षा स्वतःचा मीपणा मोठा असेल तर नाती बनू नये. रागाच्या भरात घेतलेला निर्णय बरेचदा पश्चाताप करायला लावतो. तिच्या काही नाही मध्ये सर्व काही लपलेलं असतं. सगळ्यात जवळ असलेल्या लोकांच्या डोळ्यात धूळ फेकणं सगळ्यात वेदनांना फक्त साथीदार असतात, भागीदार नाही. एवढ्याशा पगारावर घर चालवतो मुलगा, स्वतःचे स्वप्न जाळून हसत जगतो मुलगा, तरीही लोकांच्या नजरेत अपयशी ठरतो मुलगा. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची तयारी लागते. अति जीव लावायला गेलो की पुढचा माणूस आपलं पायपुसणं करून टाकतो. मदत ही खूप महाग गोष्ट आहे, याची प्रत्येकाकडून अपेक्षा करू नका, कारण खूप कमी लोक मनाने श्रीमंत असतात. साधं, सरळ आणि सोपं असतं तेच सर्वात छान असतं, मग ते जगणं असो की वागणं. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते. पुस्तके आणि चांगली माणसं लगेच कळत नाहीत, त्यांना वाचावं लागतं. कसं बोलावं ही कला आहे, पण कसं बोलू नये हा संस्कार आहे. चिंता कधीच कायमस्वरूपी नसतात, पण काही लोक त्यांना आयुष्यापेक्षा मोठं बनवून. इथे प्रत्येकाला वाटते आपण किती शहाणे, यावर एकच उपाय, सगळं शांतपणे पाहणे. जया अंगी खोटेपणा तया मिळे मोठे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.